नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आता आमच्या पार्टीची सुरुवात होते, त्यासाठी आम्ही चुली लावून घेतलेत. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही मार्केटमधनं 5 किलोची सुरमई आणली होती आणि त्याला मस्त मसाला वगैरे लावून ठेवला होता. तर या दिवसासाठीच ती मासळी होती आणि ती मासळी आता आम्ही खाली घेऊन आलो घरातून. मच्छीचा सार करण्यासाठी जे वाटण लागतं ते सुद्धा आम्ही तयार करून आणलं आहे आणि इथे आता चुली रेडी झाल्यात. बाजूलाच एक कन्स्ट्रक्शन चालू आहे, तिथूनच हे ब्लॉक्स आणले आणि त्याच्या या चुली बनवलेल्या आहेत. आणि आता पातेलं ठेवलं आम्ही, याच्यामध्ये आम्ही सार बनवणार मासळीचं. काल संध्याकाळी सगळ्या मासळीला मसाला मीठ लावून ठेवलं होतं आणि आज आम्ही त्या काढल्यात, म्हणजे जवळजवळ 24 तास होऊन गेलेले आहेत. आणि हे तुम्ही बघताय ना ते पेरूचं झाड आणि याच्या खालीच आमच्या सगळ्या पार्टीज होतात. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पण बघितलेलं असेल की हे पेरूचं झाड तुम्हाला दिसत असेल. चुलीवर काहीही शिजवण्याच्या आधी आम्ही त्याच्या भोवती रांगोळी काढून घेतो, म्हणजे एक शास्त्र आहे ते. कशासाठी काढतात इतकं डिटेलमध्ये मला काही जास्त माहीत नाही, पण काढतो इतकं नक्की आहे. हां, आम्ही असं पॅकिंग करून ठेवली होती. हे बघा, इथे सुरमईचे तुकडे आहेत. याचे आता याचा आता सार तयार करतोय. आणि हे बांगड्याच्या डोक्याकडचा भाग आहे, हा सुद्धा आम्ही सारात टाकणार आहोत.
भांड छोटं होईल वाटतं सुप्रिया.
मच्छी माझी सगळी मी फ्राय मच्छी करतो ना, ती पण कोईट आहे.
भांड छोटं होईल ना?
कोळसा तसं ते आम्ही आल्यानंतर करणार आहे ना ते.
सुप्रिया जवळ नाही.
झालं ना तुझं कापून दे ना. दे. का ते बस.
25 माणसं जेवणारे आहेत, त्यासाठी आता सार बनवायचं आहे म्हणून आम्ही 1.5 नारळ घातला याच्यामध्ये आणि मालवणी पद्धतीमध्येच आम्ही बनवणार आहोत. तांदळाच्या भाकऱ्यांची बाहेर ऑर्डर दिली आहे, त्यामुळे त्या येतील आता थोड्या वेळात. तर इथे मच्छीचं सार, इथे बांगडे पण फ्राय करते. बांगड्यांच्या डोक्या, त्याचबरोबर सुरमईच्या डोक्या असांचा सार केलं आहे. ते रस्सा तयार झाला आहे आपला. 9-10 वाजता तरी जेवणाला सुरुवात करायला हवी. जेवणाचं लवकर आटपलं की जेवण व्यवस्थित जातं आणि त्यामुळे नंतर पण छान असं बसून मस्त गप्पा वगैरे मारता येतात. भुजिंगची तयारी चालू आहे. सुरमई तर आम्हाला बाजारातनं खूप मस्त मिळाले आणि मोठमोठे तुकडे आहेत आणि भरपूर पडले, त्यामुळे ना हे तळायला जरा वेळ लागतो आहे. आणि होतं आहे काय की लाकूड आमच्याकडे प्रॉपर नाही आहेत, म्हणजे जे आमच्या आजूबाजूला लाकडं मिळाली त्यानेच आम्ही ह्या चुली पेटवल्या, त्यामुळे ना कधीतरी ती आग कमी जास्त अशी होते आणि म्हणून वेळ लागतो. तरी
विकलायला पाहिजे होतं रे वाटीमध्ये.
अरे वितळताय राजा ते.
चल, दे घे, लाव चल. आवा मारतो.
इथे चिकन भुजिंग तयार करतायत बघा. सेकंड.
मीडियम पिकलीला काढला होता तो. मीडियम पिकलेला होता तो.
बसायला खुर्च्या नाहीत बस.
आम्ही आता टेरेसवर आलो आहे आणि इथे जेवण आम्ही वरती घेऊन आले सर्व. स्पीकरचा सेटअप लावायचं काम चालू आहे, कारण जेवण झाल्यानंतर डान्स वगैरे तर व्हायलाच पाहिजे, त्यासाठी इथे आम्ही गप्पा मारतोय. हे चिकन भुजिंग स्टार्टरसाठी होतं, त्यासाठी आता पहिल्यांदा आम्ही चिकन भुजिंग खाऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर मग जेवू आणि नंतर मग डान्स असणार आहेत. मुलं आणि पुरुष मंडळी डान्स करतायत, तर म्हटलं चला आपण लेडीजने जेवून घेऊ. तर आता जेवायला बसलो आहे. तर सुरमईचा तुकडा, इथे बांगड्याचा तुकडा, इथं कालवण आणि त्यानंतर दोन भाकऱ्या असं घेऊन बसलेले आहे. बघा किती मोठा तुकडा दिसतोय तो.
अरे कोई न मुझसा ये सच सच कहता मैं, डट के रहता मैं, आया है राजा।
त्याचं काय झालंय?
लक्ष हा वरती. हे बघा, हे आमचं नायगाव कसं दिसतंय रात्रीचं बघा. रात्री 12 वाजायला अजून फक्त 20 मिनटं बाकी आहेत आणि इथे आमची चालली पार्टी.
पाया नहीं सब कुछ पाके.
हरवला? अरे तो, अरे बाजूला बाजूला. यंदाच्या बुड्ढामॅनसोबत सगळ्यांनी फोटो काढून घेतले आणि त्यानंतर याला आता जाळायचं आहे. आतमध्ये बरेच फटाके आहेत आणि आता 12 वाजून 1 मिनिट झालं आहे आणि याला जाळण्याचा प्रयत्न चालू आहे, पण थोडा उशीर लागतो आहे कारण आतले फटाके ना थोडेसे नरम पडले असावेत कदाचित थंडीमुळे आणि ना ते जळले जात नाही आहेत. 12 वाजून गेलेले आहेत पण आमचा बुड्ढामॅन काही जळत नाही आहे. हा व्हिडिओ याला थोडासा उशीरच झाला आहे, पण तरीसुद्धा मला हा व्हिडिओ काहीही करून यूट्यूबवर टाकायचाच होता. कारण काय होतं की आपण बऱ्याचदा ना खूप व्हिडिओज काढतो, खूप फोटोज घेतो, पण जसा आपला डेटा म्हणजे मोबाईलचा आपला डेटा पॅक होतो ना, तसं आपण जे मागचे फोटोज असतात, जे व्हिडिओज असतात ते आपण सहज डिलीट करून टाकतो आणि नवीन व्हिडिओज काढतो. पण त्यामुळे होतं काय की जे आपण स्पेशल मुमेंट्स जे घेतलेले आहेत किंवा ज्या काही आठवणी आहेत त्या अशाच निघून जात असतात. पण यूट्यूबचं तसं नाही आहे. आपण एकदा का यूट्यूबवरती टाकलं की आपण कधीही तो व्हिडिओ काढून बघू शकतो आणि त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे.